शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार 19 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, गणेश पाटील यांच्या गोट्यामध्ये परत टॉपचे HF गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, कमीत कमी 20 ते 25 गाई उपलब्ध आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या जर गाई खरेदी करायची असेल तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला असतो. अतिशय सुंदर व्यवहार आहे मित्रांनो. आणि शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी बांधव मला कमेंट करतात की तुम्ही किंमत सांगत नाही. तर मित्रांनो, गोट्यामध्ये भरपूर गाई असतात आणि आपल्याला हा व्हिडिओ आलेला असतो, त्यामुळे आपल्याला एक एक गाईची किंमत काही सांगता येणार नाही, पण शेतकरीला परवडेल अशाच गाई असतात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, किमती माझा अंदाज असा आहे 60,000पासून तर लाखाच्या आसपास आणि लाखाच्या वरती सुद्धा तुम्हाला गाई भेटतील. 1,10,000, 1,20,000, 30 असे सुद्धा गाई तुम्हाला, म्हणजे जशी दुधाची गॅरंटी तशा गाई तुम्हाला आपण देणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर जर तुम्हाला चांगले चांगली भारी गाई घ्यायची असेल तर तुम्हाला चांगले पैसे मोजावे लागतील आणि तुम्हाला जर हलकी गाय घ्यायची असेल तर तुम्हाला 60, 65, 70, 75 हजारापर्यंत, म्हणजे 75 हजारापर्यंत तुम्हाला चांगली चांगली गाय भेटेल. 80-85ला पण एकदम भारी आणि लाखाच्या वरती तर एक नंबर दुधाची गाय भेटेल मित्रांनो. तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला आहे. तुम्हाला जर या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. तर शेतकरी बांधवांनो, रोज त्यांच्याकडे 20 ते 25 गाई अवेलेबल असतात, कधी पण जा 24 घंटे. आणि तुम्हाला जर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केटमधून गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही मंगळवार आणि बुधवार या बाजारामध्ये येऊ शकतात. पाहू शकता आपण गोट्यामध्ये भरपूर गाई येतात. हे पहा मित्रांनो, मोठ्या मोठ्या म्हणजे मापाच्या गाई असतात. असं नाही की तुम्ही एवढी किंमत सांगतात मित्रांनो, किंमत वगैरे तुम्हाला ते समोर झाल्या म्हणजे गेल्यानंतर समजेल. गाय पाहूनच किंमत सांगतात, असं नाही की तुम्हाला डायरेक्ट लाख रुपये किंमत सांगतील. तुम्ही तिथं जा, तुम्हाला गायींची किंमत वगैरे तिथं समोर लाईव्ह सांगतील आणि जशी गाय तशी किंमत असेल मित्रांनो. तर समोर गणेश पाटील साहेब आहेत, तर तुम्हाला जरा ते माहिती वगैरे सांगतील. बाहेर आता त्यांच्या गोट्यामध्ये पण गाई आणि बाकीच्या बाहेर पण बांधलेले ते बाहेरच्या गाई पण तुम्हाला आपण दाखवणार आहेत. तर आपण जी गाभण गाई असते तिच्या अंगाची साडाची बोली असते आणि जी जनरली गाय असते त्या त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह मिल्किंग चेक करून दिली जाते मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एकदम अतिशय सुंदर व्यवहार आहे आणि अतिशय सुंदर या ठिकाणी गाई आहेत मोठ्या मापाच्या, चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या. तर तुम्ही येऊन समक्ष खरेदी करा. आपला चॅनलला व्हिडिओ कसं वाटलं तेही कमेंट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी वगैरे. गोट्यामध्ये 20-25 गाई रोजच्या बांधलेल्या असतात. शेतकरी बांधव कधी पण गेला तर यांच्याकडे तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. चला तर तुम्हाला आता मी बाहेरच्या गाई दाखवतो.
आता आपण आतमधल्या गोठ्यातल्या गाई बघितल्या, आता बाहेरच्या पण गाय बघा. आता 7-8-10 गाई बाहेर पण आहे. या सगळ्या 25 ते 30 प्लस मधल्या गाई, मोठमोठ्या गाई. एक बघा, ही दुसऱ्या हाताची, 6 दाताची, ही पण 25 लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची. एक बघा, ही तिसऱ्या हाताला आहे, हिला अजून 15 ते 20 दिवस टाइम आहे. तिसऱ्या हाताला आहे.
15 ते 20 दिवस टाइम आहे ना?
हो, हिला पण 25-26 लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची.
आम्हाला
दाताला कशी भाऊ?
ही दाताला कडदा धावरीला आहे. एक बघा दुसऱ्या हाताला, दुसऱ्या हाताला ही पहिल्या हाताला 20 लिटर पिळलेली, आता हिची 22 ते 24 लिटरची कॅपॅसिटी,
माझे तिथले पैसे बुद्धन का ते म्हाताऱ्याचे पैसे आम्हाला भेटू नाही भेटू वगैरे नाही देऊ. माझे म्हाताऱ्याचे पैसे आम्हाला भेटू नाही तो नाही भेटू की पहिले तुझ्याकडचे पैसे द्यायचे आम्हाला.
एकदम ब्रँड माल आहे. एक बघा,
मग का तुम्ही वाटायची बोलायची
एक दुसऱ्या हाताला आहे, ही 26 लिटरची कॅपॅसिटी हिची दुधाची, 24 लिटर पहिल्या हाताला पिळलेली, आता 6 दाते, याला कंप्लीट 8 ते 10 दिवस बाकी आहे.
हा मग तर तिथले पैसे मग ते देंगे बाजार के दिन येते में. हाँ
हे दुसऱ्या हाताला जे हिची 28 लिटरची आपण कॅपॅसिटी देतो दुधाची गॅरंटीवर.
उनका बाजार बाजार को लगते मैं का
हिला पण 15 ते 20 दिवस टाइम आहे अजून, कंप्लीट 15 दिवस टाइम आहे, कडदात आवरीला येईल.
तो मैं क्या बोल रहा हूँ, अब तू जो फोन लगा के बोल.
एक बघा दुसऱ्या हाताला
हाँ
ही वेललेली आहे, ही आता 20 लिटरवर आहे, ताजी खाली झालेली 20 लिटर दुधावर आहे. 2 टाइम आपण पिळून देऊ.
हाँ
6 दात वासर आहे.
बर बर म्हाताऱ्याला मत
आपल्याकडे आता शेतकरी मित्रांनो, जर गरीब लेवलचे शेतकरी जर आले तर काही लाखाच्या सव्वा लाखाच्या गाई घेत नाही, तर जे पण शेतकऱ्याला गाई घ्यायची असेल तर आपल्याकडे 70-75 मध्ये पण गाई मिळते मिडियम मापाची.
आले नवाब दे फोन ले दो टाइम 9 9
गाय पाहूनच किंमत ठरल्या जाते भाऊ.
हो, गाई बघून दर ठरला जातो, जर गाई राहील तसं दर राहील. ज्या पण शेतकऱ्याला खरेदी करायची असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. जय हरी.
0.
हॅलो, 99 60 80 80 घेतला का? हॅलो, 80 घेतला का?
लय.
अरे 80 घेतला का?
हाँ हाँ जाऊ ना लाभ हो येडं झाले आता लक्ष द्या का किती आहे 14 का अजून.
हा, 86 66.
तू क्या बोलतो व्यापारी मोल्डिंग पहलवान गई
लय माल आणला.
बोलो आपका ना.